मनोजवं मारुततुल्यवेदं जितेंद्रियं बुद्धिमत्ता वरिष्ठं वातात्मकमानर्दिमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. समचरण सरोजं सामनीलाबुधामं जगन्नीतं वाणी मंडन मंडनानां तरुण तुलसीमाला कंजन कंजनेत्रं सदवलास्यं विठ्ठल चिंतयामि. महायोगपीठे तटे भीमरक्षं वरपुंडलिकाय दातुं मुनींद्रे समागष्टतिष्ठतमानंदकंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. मी हबप ॲडव्होकेट बाबाजी हरिभाऊ वायाळ, मुक्काम नांदूर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. वयाच्या चौथ्या वर्षापासून माझ्या गळ्यामध्ये रुद्राक्ष म्हणण्यापेक्षा तुळशीची माळ आहे. पांडुरंगाचा मी भक्त आहे आणि पंढरपूरची वारी 13 वर्षे पायी वारी केलेली आहे. आज आपण नामाचे महत्त्व, नाम कशाला उच्चार तोंडामध्ये घ्यावे लागतं, आपल्याला उच्चार का लागतं आणि नामाचे निराळे उपयोग काय, हे मी दृष्टांताकडून सिद्धांताकडे जाताना किंवा सिद्धांताकडून दृष्टांताकडे येताना थोडंसं आपल्या पुढं विवरण देणार आहे. आजचा परिहार असा की ही वाहिनी नवीन असली तरी अतिशय नाम म्हणजे साधं नाही, नाम हे कलियुगामध्ये सर्वश्रेष्ठ मानलं जातं. सत्ययुगामध्ये चिंतन मनन मानलं जातं श्रेष्ठ, द्वापार युगामध्ये यज्ञ मानला जातो श्रेष्ठ. याच्यामध्ये द्वापार कृष्णाच्या अवतारामध्ये की पूजा मानली जाते श्रेष्ठ आणि कलियुगामध्ये नाम हे श्रेष्ठ मानलं जातं. हे नामाचं इतकं मोठा फायदा आहे. तेव्हा बरं का, उत्तमच जन्मलिया बालकाशी नाम नाही तयापाशी, ठेविले मातेशी ओ देत ते उठे. म्हणजे नाम जरी कोणतंही नाव त्या मुलाला ठेवलं तर तो मुलगा उठतो आणि त्या नावाने पुढे त्याचं संपूर्ण दिनक्रम चालतो. म्हणून आपण नाम घेता वाया गेला ऐसा कोणी ऐकेला? ज्ञानेश्वर आणि तुकाराम महाराज हेच म्हणतात, नाम घेता वाया गेला कोणी सांगितलं असं तुम्ही सांगून द्या बरं मला, नाही होत असं. म्हणजे नाम हा अतिशय विरळा आहे आणि नारद ऋषींच्यापासून नामाचं महत्त्व अतिशय आहे. राम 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 म्हणता म्हणता वाल्मिकी दरोडेखोर हा काय झाला, संत झाला. प्रल्हादाचं उदाहरण देतो तुम्हाला. प्रल्हादाच्या बापाने त्याला उकळत्या कढईत टाकलं.
कड्यावरून त्याला ढकलून दिलं, परंतु नामामुळे तो तरला. नामाचा इतकं महत्त्व आहे. नाम चांगले चांगले कपिकुळ उद्धरिले, मुक्त केले राक्षसा, शिळा होती मनुष्य झाली, ज्यांच्या चरणांची चाली. अहिल्याचा उद्धार नामाच्या असणारा जो श्रेष्ठ देव आहे श्रीराम, यांचा नुसतं पायाचा स्पर्श झाल्याबरोबर ती आईला उद्धारली. इतकं नामाचं महत्त्व आपण विशद केलेलं आहे. आता बघा की काही वेळेला नाम हे उच्चारताना भाव महत्त्वाचा आहे याच्यामध्ये. तो जरी शिकला नाही, शिक्षित नसला तरी तो भाव, अंतर्यामी जो भाव आहे ना, तो फार महत्त्वाचा आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने आत्मानंद मिळण्यासाठी माणसाने भावाविन भक्ती, भक्तिविन मुक्ती, बळेविन शक्ती बोलू नये. म्हणून नाम हे महत्त्वाचं आहे. राम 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 नाम हे नाव त्या वानराने घेतलं आणि ते सगळ्या दगडावर, एका दगडावर राम लिहिलं, रा लिहिलं, दुसऱ्या दगडावर म लिहिलं, राम हे अक्षर नाम झालं आणि ते पाण्यामध्ये तरंगलं आणि तरंगून त्या पलीकडच्या हिंदी महासागरातून श्रीलंकेला ते गेले आणि तिथं त्यांनी रावणाबरोबर युद्ध केलं. इतकं रामाचं नामाचं महत्त्व आहे. म्हणून नाम हे उच्चारिता अनंत कोटी पाप जाती क्षणी, ताबडतोब कुठे जरी पाप असलं तर ते निर्मूलन होतं. इतकं नामाचं महत्त्व विशद केलेलं आहे. संत तर म्हणतात, तुम्हाला एक दृष्टांत देतो म्हणजे कळेल. तुकाराम महाराज एकदा प्रातर्विधीला गेले आणि प्रातर्विधीला गेल्यानंतर एका बांधाच्या पलीकडच्या बाजूला ते बसले. माणूस एक तिथून जात होता आणि तो म्हणला, अरे इथं माणूस संडासला बसलेला आहे प्रातर्विधीला आणि हा तोंडातून नाव काय घेतोय? तेव्हा महाराजांनी सांगितलं की नाम घेता उठा उठी, तुम्ही जागृती, स्वप्नी, सुसुप्ती या तिन्ही अवस्थेमध्ये नाम घेतलं पाहिजे. नामामुळं आपला प्रपंच, आपला जीवन, आपलं आयुष्य सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही, असं संत महात्मा ओरडून सांगतात. आणि या नामाच्या महत्त्वामध्ये अजूनही दृष्टांत आपल्याला पुढे येतील, परंतु सृष्टीचा महिमा असा आहे की सृष्टीसुद्धा एक आवाज करते. प्रतिनिधी आपण ज्या वेळेला बोलतो ना, तो प्रतिध्वनी येतो बघा. कोणताही एखादा प्रतिनिधी जर मोठ्याने बोलला तर त्याचा आवाज हा सृष्टीच्या याच्यामध्ये जातो आणि त्याला प्रतिध्वनी येतो, त्याला ऐकायला येतो. याचा अर्थ काय की सृष्टीसुद्धा नाम घेते.
तुम्हाला गंमत सांगतो बघा एक. श्रीकृष्ण प्रत्येक दिवशी काय करायचे? पूजा करायची. तेव्हा नारद तिथं गेले आणि नारदाने सांगितलं, अरे देवाचा देव तो भगवंत कृष्ण आणि हा पूजा करतोय, नाम घेतोय, कोणाचं पूजा करतोय, कोणाचं नाव घेतोय? तेव्हा त्या नारद मुनी असं डोकावून पाहिलं तर कृष्ण स्वतः देव असून सुद्धा महादेव आणि बाकीच्या देवांची पूजा करताना तिथं आढळला. आणि तिथं श्रीराम श्रीराम श्रीराम, कारण
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे.